नमस्कार, आज आपण आहोत हडपसर येथील महम्मदवाडी गावामध्ये. संपूर्ण महाराष्ट्रभरात आज बैलपोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. महम्मदवाडीतील शेतकरी देखील या बैलाला आज मोठ्या आनंदानं प्रेमाचं नाव घालत आहे. आपण येथील शेतकऱ्यांना आपण विचारूयात की ते कशा पद्धतीने या ठिकाणी बैलपोळा साजरा करत आहेत.
बैलपोळा हा शेतकऱ्यांचा पारंपरिक पारंपरिक असा सण आहे. यामध्ये शेतकऱ्याला मदत करणारा पाळीव प्राणी बैल, ज्याची वर्षभरामध्ये एकदा पूजा केली जाते, त्याला गावामधनं फिरून आणलं जातं. महम्मदवाडी हा भाग पूर्वी ग्रामीण होता. या ठिकाणी आम्ही सर्व शेतकरी कर मंडळी प्रत्येकाच्या घरामध्ये एक बैलजोडी असायची आणि त्याचं वर्षभरातनं बैलपोळ्याचा मोठा सण आमच्याकडे केला जायचा. परंतु शेती संपुष्टात आली तरी हा सण अत्यंत उत्साहानं या ठिकाणी केला जातो. आमच्या कुटुंबातील तीन तरुण, सुजित वाडकर असेल, अनिकेत डांगमाळी, पारस डांगमाळी आणि त्यांचे सर्व सहकारी एका नव्या रूपानं या बैलांचा सांभाळ करतायत. या बैलांना वेगळं असं प्रशिक्षण देऊन या ठिकाणी त्यांना शर्यतीसाठी त्यांनी तयार केलंय. उद्देश दुसरा काही नाही, एक छंद आहे. आपल्या वाडवडिलांनी ज्या प्राण्यांना आपल्या मदतीसाठी जोपासलं, त्यांचे पालन केलं, तेच प्राणी आपल्यालाही आवडतात आणि त्यांच्याकडनं त्यांची सेवा व्हावी आणि त्या सेवेतनं एक वेगळा छंद जोपासला जावा म्हणूनसाठी शर्यतीचा छंद ते जोपासतायत. आणि त्यांनी आत्ता या संपूर्ण जिल्ह्यामध्ये ज्या बैलांचं नाव आहे अशा तीन बैलांची मिरवणूक महम्मदवाडी गावातनं अत्यंत थाटामध्ये काढली. त्याच्यामुळं हा पारंपरिक बैलपोळ्याचा सण महम्मदवाडी परिसरामध्ये अत्यंत आनंदानं साजरा केला आणि त्याच्यामध्ये हे सगळे तरुण आनंदाने सहभागी झालेत. मी या तिन्ही तरुणांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. त्यांचे सगळे कुटुंबीय त्यांना या छंदामध्ये सहकार्य करत असतात. आम्ही सर्व मंडळी त्यांच्याबरोबर आहोत. शेतकऱ्यांचा हा एक आगळा वेगळा सण ही तरुण पिढी जपते. मला वाटतं हेच खरंच कौतुकाची बाब आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि
त्या निमित्तानं आपण शेतकऱ्यांसाठी काय मागणं मागताल?
बळीराजाला यंदा चांगला पाऊस पडलेला आहे. जो बळीराजा संपूर्ण जगाचं पोषण करतो, त्या पोशिंद्याच्या मदतीला असणारा हा सहकारी बैल आहे. तसंच सहकार्य प्रत्येकानं आपल्या आयुष्यामध्ये माणसानं माणसाला करावं आणि माणसानं अत्यंत चांगल्या प्रकारामध्ये समाजामध्ये वावरावं, जेणेकरून आपण त्या प्राण्याकडनं त्याची प्रवृत्ती आपण घेतल्यासारखं होईल. आणि आज काळाच्या आड गेलेली माणुसकी ती पुन्हा जोपासली जाईल, जी शेतकऱ्याच्याकडनं सतत जोपासली जाते. हा एक संदेश या निमित्तानं मी देईन. या महाराष्ट्रातील तमाम नागरिक यांना या बैलपोळा सणाच्या लाख लाख शुभेच्छा.